जय श्रीराम. रावणाचे सगळे भाऊ व सगळी मुले युद्धात मरण पावली. आता मला कोणाचाच आधार नाही असे म्हणून रावण शोक करीत होता. तेव्हा रावणाचा प्रधान विद्युज्जिव्ह म्हणाला, अहिरावण महिरावण पाताळात राहतात. ते कपटविद्येत प्रवीण आहेत. आपण त्यांना बोलावले तर ते राम लक्ष्मणांना पाताळात पळवून नेतील आणि भद्रकालिका देवीसमोर त्यांचे बळी देतील. रावणाला प्रधानांची ही सूचना एकदम पसंत पडली. लगेच रावणाने अहिरावण महिरावणांना बोलावून घेतले. कामक्रोधाचीच रूपे असलेले ते राक्षस जणू रावणरूपी अहंकाराला भेटण्यास आले. अहिरावण महिरावण यांनी रामलक्ष्मणांचा भद्रकाली देवीसमोर वध करण्याची प्रतिज्ञाच रावणासमोर केली. ती ऐकून रावणाला आनंद झाला. रामाच्या सैन्यात बिभीषणाला रावणाचा हा दुष्ट बेत समजला होता. बिभीषणाने नळ, नीळ, जांबुवंत यांना हा रावणाचा दुष्ट बेत सांगून म्हटले, आज रात्री रामलक्ष्मणांचे संरक्षण केले पाहिजे. मारुतीने सेनेभोवती कठीण असा पुच्छाचा किल्लाच निर्माण केला. त्या किल्ल्यावर ठिकठिकाणी नळ, नीळ, जांबुवंत हे पहारेकरी सावध चित्ताने बसले होते. रात्रीचा गडद अंधार आणि त्यात अहिरावण महिरावणांच्या कपटविद्येचे पांघरूण घातले गेले. मारुतीच्या शेपटीचा दुर्ग भेदण्यासाठी दोघे राक्षस अनेक युक्त्या करू लागले. असुर तीक्ष्ण शूलाने वज्रपुच्छाचा दुर्ग फोडू लागले, पण त्यात ते अयशस्वी झाले. शेवटी ते वर आकाशात उडाले आणि राम लक्ष्मण जेथे निजले होते तेथेच त्यांनी उडी मारली. राम लक्ष्मण मृगाजिनावर झोपले होते. तिथेच 7000 योजने लांबीचे भुयार त्यांनी तयार केले. त्या विवरातून बाहेर पडल्यावर आणखी हजारो योजने दूर समुद्रतीरी असलेल्या महिकावती नगरात त्यांना घेऊन गेले. महिकावती नगर लंका नगरीपेक्षा प्रचंड आणि वैभवशाली होते. राम लक्ष्मणांवर त्यांनी नागपाश बंधनाचा प्रयोग केला होता, म्हणून राम लक्ष्मण निश्चित पडून होते. राजधानी महिकावती नगराच्या मध्यभागी कलात्मक आणि प्रचंड बांधणीचे भद्रकाली देवीचे देऊळ होते. मकरध्वज राक्षस हा तेथील सेनापती होता. 20 कोटी राक्षसांची तेथे वस्ती होती. राम लक्ष्मणांना त्या भयंकर देवीसमोर बळी देण्यासाठी आणले. अही मही दोघे जण राम लक्ष्मणांवर विशेष लक्ष देऊन बसले होते. इकडे सुवेल पर्वतावर सूर्योदय झाला. वानर सैन्यात बरीच घबराट पसरली होती. सकाळ होताच सर्व वानर सैन्य रघुनाथांचे दर्शन घेण्यास गेले.
तेव्हा तिथे त्यांना शय्येसह रघुनाथ नाहीसे झालेले आढळले. वानर सैन्यात एकच हलकल्लोळ उडाला. बिभीषणाने सर्व सैन्याला धीर देत म्हटले, आपले सर्व सैन्य रामाशिवाय आहे हे पाहून रावण युद्धाला सुद्धा येईल. तेव्हा राम लक्ष्मण नाहीसे झाल्याची ही बातमी गुप्तच असू द्या. आपण सारे ब्रह्मांड शोधू आणि रामरायाचा शोध लावूया. सारे वानर सैन्य मारुती पुढे येऊन म्हणू लागले, तू सीतामाईचा शोध लावलास ना, मग आता रामाचा पण शोध लाव. मारुतीने सुग्रीव आणि बिभीषणाला वानर सैन्य रक्षण्यास सांगितले. अंगद, नळ, नीळ, जांबुवंत यांना बरोबर घेतले आणि त्या विवरात प्रवेश केला. विवरात नळ, नीळ, अंगद, जांबुवंत मूर्छा येऊन पडले. त्यांना मारुतीने उचलून बाहेर आणले आणि सावध केले. विवरातून बाहेर येतात तो पाताळातील समुद्राकाठी मकरध्वज 20 कोटी राक्षस सैन्य घेऊन बसला होता. पाचही जणांनी आपली रूपे बदलली आणि ते यात्रेकरू झाले. सर्वांना सांगू लागले, आम्ही महिकावती नगरी पाहण्यास जात आहोत. हे बोलणे ऐकताच सर्व राक्षस नळ, नीळ, अंगद, जांबुवंत, मारुती यांच्यावर तुटून पडले. त्यांचे तेथे भयंकर युद्ध झाले. मकरध्वजाच्या छातीवर हनुमंत बसला आणि विचारू लागला, आता सांग, यावेळी तुला सोडवायला कोणी येईल का? तू आता आमच्या तावडीत सापडलास ना, आता तू काय करशील? तेव्हा मकरध्वज मारुतीला म्हणाला, आता माझ्याजवळ अंजनीपुत्र नाही म्हणून तुझ्या या गप्पा चालल्या आहेत. तो हनुमंत असता तर त्यानेच तुला ठार मारले असते. तोच तर माझा पिता आहे, माहीत आहे का तुला? तेव्हा मारुती मकरध्वजाला म्हणाला, अरे मारुती तर ब्रह्मचारी आहे आणि तू त्याचा पुत्र कसा? मीच तो रुद्रावतारी मारुती आहे. खरा काय प्रकार आहे तो मला सांग, तू माझा पुत्र कसा? मकरध्वज सांगू लागला, हनुमंत लंकादहन करून येताना त्याला अतिशय घाम आला होता. त्याने कपाळावर हात फिरवल्यावर कपाळावरील घाम समुद्रात पडला. त्या घामाचा एक थेंब समुद्रातील एका मगरीच्या तोंडात गेला व माझा जन्म झाला. एवढे बोलून मकरध्वजाने पित्याच्या चरणी मस्तक ठेवले. पिता पुत्रांची ती भेट पाहण्यासाठी मगर तेथे आली. मारुतीचे ते सामान्य रूप पाहून मनात म्हणाली, लंकादहनाच्या वेळेस पूर्ण रूपात होते वाटते. तेव्हा मारुतीने पुन्हा भीमकाय स्वरूप घेतले. तेव्हा ती मगर मारुतीच्या चरणी लागली.
मगर म्हणाली, काही चिंता करू नका. राम लक्ष्मण सुखरूप आहेत. अही मही हे दोघे कपटविद्येने त्यांना येथे घेऊन आले आहेत आणि उद्या त्यांना देवीपुढे बळी देणार आहेत. आपण गुप्त रूपाने देवळात जाऊन बसा. तेथे तुम्हाला ते दोघे भेटतील. नळ, नीळ, अंगद, जांबुवंत समुद्रकिनारी थांबले. मारुतीने अतिसूक्ष्म रूप घेतले आणि एका क्षणात कुणालाही कसलाही पत्ता न लागू देता त्याने महिकावती नगरीत प्रवेश केला. भद्रकालीचे देऊळ पाहून मारुती त्या देवळात गेला. मारुतीने देवळातील देवी उचलली, तीर्थ जाण्याच्या मार्गात ती ठेवली आणि स्वतः देवी बनून तो देवीच्या जागी उभा राहिला. त्याने वज्रासारखी कठीण दारे आतून घट्ट बंद केली. अही मही रावण सर्व पूजा साहित्य आणि बळी द्यावयाचे राम लक्ष्मण यांना घेऊन मंदिराजवळ आले. पाहतात तर देवळाचे दरवाजे आतून बंद. सर्वांना वाटले देवी कोपली. तेव्हा देवीचे रूप घेतलेला हनुमंत आतून बोलू लागला, तुम्ही भक्त खरोखर भाग्यवान आहात. मला बळी द्यायला तुम्ही राम लक्ष्मणांना आणलेत. काय सांगू, लंकेमध्ये मीच कितीतरी जणांचे प्राण घेत होते. आजची पूजा स्वीकारण्यासाठी मी स्वतःच प्रकट होणार आहे. पण माझे रूप इतके उग्र आणि भयंकर आहे की मला पाहताच तुमची दृष्टी जाईल. तेव्हा तुम्ही देवळाच्या छताला एक मोठे भोक पाडा आणि त्यातून मला पूजा द्रव्य अर्पण करा. मही अहींना आपल्या श्रमाचे सार्थक झाल्याचा आनंद झाला. त्यांनी छताला एक भोक पाडले. त्यातून त्यांनी पूजाद्रव्ये आत सोडली. हनुमंताने ते पंचामृत पिऊन टाकले. सर्व अन्न मारुतीने खाल्ले. असुरांना वाटत होते की आता तीर्थप्रसादाच्या नद्या वाहतील, म्हणून सारे सरसावून बसले, पण काहीच बाहेर येईना. तेव्हा राक्षसांनी तीर्थ बाहेर येण्याच्या मार्गात पहारींनी ढोसले. तिथे आत देवी होती. तिला पहारीचे घाव सोसावे लागले. देवीने इतके दिवस असुरांचे अन्न खाल्ले, त्याचे फळ दुसरे काय? शेवटी देवीरूप मारुती गर्जना करून म्हणाला, मी तुमच्यावर प्रसन्न झाले आहे. तुम्हाला रावणासारखेच पद प्राप्त करून देईन. आता मी राम लक्ष्मणांना खाईन. त्यांना आणा. त्यांना मी अख्खे गिळीन. राम लक्ष्मणांना रथाला बांधले व वाजत गाजत बळी देण्यास नेऊ लागले. देवळाला 3 प्रदक्षिणा घालून राम लक्ष्मणांना आत लोटले.
सगळे असुर आनंदोत्सव साजरा करू लागले. देवरूप मारुती रामलक्ष्मणांना अक्राळ विक्राळ जबडा पसरून म्हणू लागला, तुम्हा दोघा राजपुत्रांना मी आता गिळून टाकीन. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे नामस्मरण करा. तुमच्या प्रिय माणसांचे स्मरण करा. तेव्हा राम डोळे मिटून देवीला म्हणाला, माते, जेव्हा माझे भक्त संकटात पडतात तेव्हा त्यांना माझे स्मरण होते. आज मी संकटात आहे तर माझा भक्त हनुमान याच्याशिवाय मला यातून कोण तारणार? त्याची सारखी आठवण मला होत आहे. माते, तूच हनुमंतासारखी होऊन आमचे रक्षण कर. रामरायाचे हे बोलणे ऐकून हनुमंताच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याने आपले रूप प्रकट केले आणि रामरायाच्या पायांवर मस्तक ठेवले. हनुमंताला पाहताच रामरायाला आनंद झाला. प्रभू म्हणाले, हनुमंता, अनेक अवतार घेऊनही तुझे ऋण फिटणार नाही. आता आपण शत्रूचा नाश कसा करायचा? हनुमंत म्हणाला, प्रभो, हे आपले धनुष्यबाण घ्या. आता मी एकेका राक्षसाला आत बोलावितो आणि त्याचा नाश करतो. असे म्हणून हनुमंताने पुन्हा देवीचे प्रचंड रूप घेतले. तो गर्जना करून म्हणाला, भक्तांनो, तुम्ही दिलेल्या बळींमुळे मी संतुष्ट झालो आहे. आता अहिमहींनी दर्शनासाठी आत यावे. हे ऐकताच अहिरावण त्यावरील मोठ्या भोकातून आतमध्ये आला. देवीचे प्रचंड रूप पाहून तो घाबरला. भीत भीत त्याने देवीच्या चरणांवर मस्तक ठेवले. तोच हनुमंताने एका लाथेत त्याचा चुराडा केला. मग एक पुजारी आत आला तर हनुमंताने त्याचाही निकाल लावला. आतून कोणीच बाहेर येत नाही हे पाहून महिरावणाने देवीच्या मंदिराचे दरवाजे फोडले तर आतून हनुमंत राम लक्ष्मणांना खांद्यावर घेऊन बाहेर आला. त्याने आपल्या शेपटाच्या तडाख्याने अनेक राक्षसांना ठार केले. महिरावणाने सेना सिद्ध केली व तो लढायला आला. राम लक्ष्मण धनुष्यबाण घेऊन तयारच होते. त्यांच्या बाणांनी अनेक राक्षस मरू लागले. महिरावणाच्या कपाळावर राम लक्ष्मणांचे बाण घुसले, पण त्याच्या कपाळावरील रक्ताच्या थेंबातून असंख्य महिरावण निर्माण होऊन सबंध रणांगण महिरावणांनी भरून गेले. तेव्हा हनुमंत घाईघाईने मकरध्वजाची आई मगरी हिच्याकडे गेला आणि त्याने मगरीला ह्याचे रहस्य विचारले. तेव्हा तिने सांगितले, रंभेला सूर्यापासून अहिमहिरावण झाले आहेत. रंभा उद्धरून गेली, परंतु रक्तबिंदूतून महिरावण निर्माण कसा होतो व महिरावणाचा वध कसा करावा हे महिरावणाच्या पत्नीला चंद्रसेनेला विचार.
चंद्रसेना ही सत्यवचनी आहे. हनुमंत एका उड्डाणात महिकावती नगरीत गेला आणि तो चंद्रसेनेच्या महालात शिरला. चंद्रसेना ही रामभक्त होती. ती रामाचे ध्यान आठवून मनात म्हणत होती, रामासारखा पती जन्मोजन्मी मिळावा. हनुमंताने टाळी वाजवून चंद्रसेनेचे लक्ष स्वतःकडे वेधले. चंद्रसेना डोळे उघडून पाहते तो समोर साक्षात रामदूत. तिला आनंद झाला. हनुमंत म्हणाला, प्रभू राम आज खूप मोठ्या संकटात आहेत. रणांगणावर महिरावणाच्या रक्तातून अनेक महिरावण निर्माण होतात, तर साक्षात जो महिरावण आहे तो कसा मारावा ते सांग. चंद्रसेना म्हणाली, हनुमंता, तू रामाला माझ्या महालात आणशील असे वचन दे, तर मी सांगेन. हनुमंत म्हणाला, मी रामाला येथे आणीन, पण काही संकट आले तर मात्र ते येथे थांबणार नाहीत. चंद्रसेना म्हणाली, ठीक आहे, असे पहा. शंकराच्या माळेतील भुंगे पाताळातील अमृतकुंडातून अमृत आणतात आणि ते महिरावणाच्या रक्ताच्या थेंबात टाकतात आणि त्यातून महिरावण निर्माण होतात. ते ऐकताच हनुमंत पाताळात अमृतकुंडापाशी गेला. तेव्हा तेथे अनेक भुंगे अमृत घेऊन जात होते. त्यांच्यातील जो मुख्य भुंगा होता तो मेरू पर्वता एवढा मोठा होता. हनुमंताने एका तडाख्यात तो भुंगा जमिनीवर पाडला आणि तो त्याचे पंख उपटू लागला. तेव्हा तो भुंगा मारुतीला शरण येऊन म्हणाला, मी तुला शरण आलो आहे, मी तुला उपयोगी पडेन. हनुमंत म्हणाला, आता हे काम थांबवा आणि चंद्रसेनेच्या महालात गुप्तपणे जाऊन तिने तयार केलेल्या नव्या मंचकाला आतून पोखरून टाका. भुंगे ते काम करायला निघून गेले. इकडे भुंग्यांनी अमृत शिंपडण्याचे काम थांबवताच नवे महिरावण निर्माण होण्याचे काम थांबले. रामरायाने महिरावणाचा वध केला. बरेच राक्षस सैन्य ठार झाले. उरलेले पळून गेले. युद्ध थांबताच रामरायाने मारुतीला शाबासकी दिली, पण त्याच्या चेहऱ्यावर काळजी दिसली. प्रभूने विचारले, हनुमंता, तू आता काळजीत का? तेव्हा हनुमंताने मधली सारी हकीकत वर्णन करून चंद्रसेनेला दिलेले वचन रामरायाला सांगितले.
प्रभू तर एकवचनी, एक पत्नी, एक बाणी. मग आता चंद्रसेनेच्या महालात कसे जायचे? हनुमंत म्हणाला, प्रभो, तुम्ही चंद्रसेनेच्या महालात चला. त्या पलंगाला पाय लावा. इतक्यात तो पलंग कोसळेल. मग तुम्ही परत निघून जा. तशी व्यवस्था मी केली आहे. रामराय आता आपल्या महालात येणार म्हणून चंद्रसेनेने त्यांच्या स्वागताची तयारी करून ठेवली. हनुमंत रामरायाला चंद्रसेनेच्या महालात घेऊन आला. चंद्रसेनेने त्यांचे स्वागत केले आणि मंचकावर बसायला सांगितले. पलंगाला प्रभूने पाय लावताच तो एकदम कोसळला. प्रभू न थांबता जायला निघाले. तेव्हा प्रभू चंद्रसेनेला म्हणाले, माझे तू सतत स्मरण कर. पुढील जन्मात तू सत्यभामा होशील व मी तुला पत्नी म्हणून स्वीकारीन. चंद्रसेनेने रामरायाच्या पायांवर मस्तक ठेवले. तिला प्रभुस्मरणात भावसमाधी लागली. रामरायाने महिकावतीचे राज्य मकरध्वजाला दिले. हनुमंताच्या खांद्यावर बसून राम लक्ष्मण निघाले. वाटेत नळ, नीळ व जांबुवंत यांना घेऊन ते लंकेत परत आले. रामरायाला पाहताच वानर सैन्याला आनंद झाला. सारे पुन्हा रावणाशी युद्धाला सज्ज झाले. साऱ्यांना हनुमंताचे कौतुक वाटले.